अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अल्वेरॉन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसेकर. आज आपण अ, एका केळीच्या प्लॉटवरती आलो आहेत, जो की वीस मार्चला लागण झाली होती. त्यावेळेस आपण इथं आपलं अल्वेरॉनचं शेड्यूल चालू केलं होतं. तर ह्या केळी पिकासाठी मार्गदर्शन इथं श्री चौखंडे सर, राहुल भुसे आणि देवा सर यांनी केलं होतं. तर त्यांच्याकडून आपण या केळी पिकाविषयी कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे ते माहिती जाणून घेऊयात. दादा नमस्कार, तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवासाठी ओळख सांगा.
नमस्कार. अं, आमच्या हा शेजाऱ्याचा प्लॉट आहे, सचिन कोळेकर, मी देवा कोळेकर आंबळे.
हां.
प्लॉटचं हे बघतोय सगळं प्लॉट वगैरे.
बरं.
तर ज्यावेळेस आमच्या ते वसेकर साहेब आले त्यावेळेस सांगितलं हा जर्मन टेक्नॉलॉजी वापरा, आपण ह्याच्यावर रिझल्ट बघू म्हणले.
हं.
मग ह्या शेतकऱ्याला सांगून आम्ही आपलं हा रिझल्ट घेतला आहे, सॉइलमेट प्रो, आयट्रा अल्ट्राकेन सॉईल.
ओके, म्हणजे जमिनीतून आपण सॉइलमेट प्रो आणि सुरुवातीला अल्ट्राकेन सॉइल दिलं होतं, त्याच्यानंतर आपण सॉइलमेट प्रो वापरलं आणि पानांची रुंदी आणि कॅनोपीसाठी आपण सुप्रीम कॅल्शियम म्हणजे तीन फवारण्या दिल्या होत्या.
हो, सॉइलमेट प्रो वापरलं होतं, तीन फवारण्या केल्या.
तर त्या फवारणीचा तुम्हाला कशा पद्धतीने रिझल्ट झाला? पानामध्ये वाढ, काळोखी कशी वाटते तुम्हाला?
ही लागवड वीस मार्च दोन हजार चोवीसमध्ये ह्या प्लॉटला तीन महिने झालेत आत्ता.
हां, आत्ता
असा गावामध्ये कुठलाच प्लॉट नाही तीन मध्ये तीन महिन्यामध्ये एक लेवल येण्यासारखा,
ओके,
एक समान प्लॉट आहे सगळे.
एक समान प्लॉट. तर हा उंची पण ह्याची भरपूर झालेली आहे, समाधानकारक शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि पानाची रुंदी दुसऱ्यांपेक्षा रोपांपेक्षा चांगली झालेली आहे.
म्हणजे आपण पाहू शकतोय.
ही रुंदी पानाची अशी रुंदी अशी कधीच आम्ही अशी रासायनिकमध्ये बघितली नाही या दिवसा एवढ्या दिवसामध्ये.
ओके
जर्मन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर उंची, पानाची रुंदी, काळोखी भरपूर आम्हाला असा फरक जाणवलेला आहे.
ओके.
आणि हो, हे शेती
बरं, इथली शेती हे मामा बघतात का हे? मामा तुम्हाला काय वाटतं या प्लॉटबद्दल?
काय नाही, एकदम व्यवस्थित आहे प्लॉट.
हां, हे म्हणलं तर औषध सोडलेत का टायमा टायमाला?
हा हा सगळे औषध सोडलेले,
सोडले.
सोडलेत ना? फवारणी पण टायमाला केली.
सगळं व्यवस्थित वेळच्या वेळेला झालेलं आहे.
हा किती एकराचा प्लॉट आहे हा सगळा?
दोन एकर.
किती झाड आहे ते सगळे?
अठ्ठावीसशे
तीन हजार
बर,
तीन हजार.
अठ्ठावीसशे तीन हजार झाड आहे.
म्हणजे मोठा प्लॉट आहे तुमचा हा.
तीन हजार
ओके, तर समाधान आहे का तुम्ही?
हा हा.
समाधान आहे.
समाधान आहे. इतर भागातले आपले तुमच्या भागात बरेचसे केळीचं पीक घेतलं जातं, तर त्या शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता
चांगला प्लॉट आहे म्हणून सांगणार ना आम्ही.
हे टेक्नॉलॉजी बद्दल?
टेक्नॉलॉजीबद्दल येते त्या दिवशी आमच्या शेजारचे एक आलं होतं शेतकरी राऊत म्हणून, त्यांनी ही टेक्नॉलॉजी बघून आपली टेक्नॉलॉजी ऑर्डर दिलेली आहे दोन एकराची.
हां, बर, ओके.
त्यांनी आपल्याला सांगितलं, ह्या शेतकऱ्याला विचारलं बाबा हे काय वापरलं तुम्ही काय नाही.
हम्म.
त्यांनी सांगितलं अल्ट्राकेन, सॉइल मेट्रो वगैरे असं जर्मन टेक्नॉलॉजी आम्ही वापरली.
हम्म.
त्यांनी आपल्याला सांगितल्यानंतर आपल्याला ऑर्डर दिलेली आहे त्यांनी दोन अडीच एकराची आता. आणि अजून भरपूर ऑर्डर आपल्याला येतील असं
ओके, म्हणजे इतर हे प्लॉट बघून इथले शेतकरी सुद्धा प्रोडक्ट जर्मन टेक्नॉलॉजी ते वापरायला लागलेत, बरोबर?
खुश आहेत, वापरायला लागले ते प्लॉट बघून.
तर आपण अ, जो तुमचा अनु-, अनु-, अमूल्य वेळ दिला, तुम्ही मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचे अल्वेरॉन ऑर्गॅनिक्स परिवारातर्फे तुमचे आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो दादा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.